दोन्ही अतिशय उत्कृष्ट पैलवान आहेत. मस्त. दोन्ही पैलवान अतिशय उत्कृष्ट असा खेळ दाखवतात. पैलवान खेळ दाखवायचा आहे. प्रेक्षकांच्या नजरेची पारणा फिटेल असा काहीतरी खेळ दाखवायचा आहे पैलवान.
पैलवान डाव दाखवा, चितपट कुस्ती झाली पाहिजे तरच इनाम दिला जाईल. डाव दाखवा, डाव. चितपट कुस्ती झाली पाहिजे.
हे पहा पंच यांची सोडून परत लावा पाहिजे. तर
तर पाणी दिलं, पाणी पिऊन तुम्हाला कुस्ती लावा.
पैलवान खेळ झाला पाहिजे, खेळ डाव दाखवा.
डाव दाखवल्याशिवाय तुम्हाला इनाम दिला जाणार नाही.
एवढी एवढी मोठी संधी दुसऱ्या गावामध्ये तुम्हाला नाही मिळणार.
चितपट कुस्ती झाली पाहिजे.
इकडं मध्ये या मध्ये.
हे पहा, हे पहा, आखाड्यामध्ये छोटा पैलवान फिरतोय, शिशुपाल पैलवान फिरतोय. खंडू कोकाटे यांनी वैयक्तिक त्यांच्यावरती गेल्या वर्षी पाचशे धरले होते, त्यांना जोड मिळाला नव्हता. ह्या वर्षी देखील त्यांचे पाचशे रुपये आहेत. आखाड्यामध्ये जो छोटा पैलवान फिरतोय त्याच्यावर पाचशे रुपयाचा इनाम आहे. चला जोड येऊ द्या. वैयक्तिक कुस्ती. हे पहा, आखाड्यामध्ये जो पैलवान फिरतोय.